बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. बातमी मुंबईतल्या घाटकोपरमधून आहे. घाटकोपरमध्ये होर्डिंग दुर्घटना स्थळाशेजारी नवीन होर्डिंग उभारणी करण्यात आली आहे. महापालिकेचा हा निर्णय मात्र स्थानिकांनी या निर्णयाला विरोध केला. घाटकोपरमध्ये नव्या होर्डिंगची उभारणी करण्यात आली आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना ताजी असतानाच नव्या होर्डिंगची उभारणी करण्यात आली. होर्डिंग उभारणीला नागरिकांनी मात्र तीव्र विरोध केलाय. दरम्यान घाटकोपर होर्डिंग ही दुर्घटना ताजी असतानाच नव्या होर्डिंगची त्या ठिकाणी उभारणी करण्यात आली आहे. इथेच एक दुर्घटना घडली होती, आपल्याला कदाचित आठवत असेल. घाटकोपरमधल्या याच ठिकाणी एक दुर्घटना घडली ज्याच्यामध्ये अनेक जण मृत्यू पावले आणि अनेक जण जखमी झाले होते. याच दुर्घटनेच्या परिसरामध्ये हे नवीन होर्डिंग उभारण्यात आलं. या परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांनी, पाहूया.
घाटकोपर होर्डिंग दुर्घटना ताजी असतानाच त्याच परिसरातून आणखीन एक धक्कादायक बाब जी आहे ती समोर आलेली आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, मे दोन हजार चोवीस मध्ये घाटकोपरमध्ये एक घटना घडलेली दुर्घटना, ज्यामध्ये एक बॅनर जो आहे तो पडला होता आणि अनेक नागरिकांना पेट्रोल पंपवर हा बॅनर पडल्याने त्यांचा जीव जो आहे तो गमवावा लागला होता. ही थेट दृश्य जी आहे ते आपण पाहतो आहे. भारत पेट्रोलियमचा हा पेट्रोल पंप आहे आणि याच पेट्रोल पंपावर खरं तर जो मोठा ॲडचा फलक होता, फ्लेक्स होता, तो पडला होता आणि ही दुर्घटना घडली होती. मात्र माझ्या या साईडला तुम्ही पाहू शकता एक अगदीच हाकेच्या अंतरावर असलेलं हे ठिकाण आहे. याच्या लगतच, या होर्डिंग दुर्घटनेच्याच लगत असलेला हे एक शौचालय आहे, ज्या ठिकाणी नवीन होर्डिंग जो आहे तो लावण्याचं काम आता या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. खरं तर हे सर्व प्रकरण आपण पाहिलं तर न्यायप्रविष्ट आहे. या संदर्भातली केस जी आहे ती सध्या न्यायालयात सुरू आहे आणि न्यायालयाने म्हटल्याप्रमाणे या परिसरामध्ये कुठेही अशा पद्धतीचे होर्डिंग केस चालू असेपर्यंत लावण्यात येणार नाहीयेत, लावण्यात येऊ नये असे निर्देश जे आहे ते देखील न्यायालयाने जे आहे ते दिलं होतं. मात्र असे सर्व नियम जे आहेत न्यायालयाने घालून दिलेले ते ढाब्यावर बसवत अशा पद्धतीचे बॅनर जे आहेत ते पुन्हा आता घाटकोपर परिसरामध्ये लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ही घटना ताजी असतानाच आता याच्या लगतच्याच परिसरामध्ये आपण पाहतोय की मोठा फ्लेक्स जो आहे याचं उभारणीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. खरं तर यामध्ये या होर्डिंगसाठी लागणारी एन ओ सी ही एन ओ सी दिली गेलेली आहे का, या संदर्भातली निवेदिता टेंडर जे काढण्यात येतं ते काढलंय का, असा गंभीर सवाल जो आहे तो या निमित्तानं सुरेश आवळे यांनी उपस्थित केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सह मी चेतन किर्दत, jai Maharashtra news, मुंबई.
तर या संपूर्ण घटनेवरती राजकीय प्रतिक्रिया देखील उमटताना दिसत आहेत, आपण पाहूया.
आता हा प्रकरण तसं, हा प्रकार तर एवढा विचित्र आहे. एक टॉयलेट चालू आहे, तीन होल्डिंग उभ्या करताय तुम्ही. एक टॉयलेट चालवायला तीन तीन होल्डिंग एवढ्या मोठ्या उभ्या करताय. याच्यावरती जे जे अधिकारी याच्यामध्ये सामील आहे, ॲक्च्युली त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. एन वॉर्डमध्ये होल्डिंग माफिया राज सुरू आहे. इतकी मोठी घटना घडल्यानंतर हे एवढं मोठं दुस्साहस करण्याचं हिंमत कोण करते, त्यांच्या पाठीशी कोण आहे? खरं ते काढलं पाहिजे. एकदा पडल्यानंतर लोक आमच्याकडे बघत होती की हे काय चाललंय, नगरसेवक का लक्ष देत नाही, स्थानिक लोकप्रतिनिधी का बघत नाहीत. आज एवढं मोठं होल्डिंग पुन्हा इथं उभं राहत आहे. तर माझी प्रशासनाला, शासनाला विनंती आहे, आयुक्तांना विनंती आहे, याच्यावरती तातडीने कारवाई करून तुम्ही जर निविदा काढल्या तर निविदा दाखवाव्या.